शिर्डी शहरालगत असलेल्या पिंपळवाडी शिवारात शेतकरी राजेंद्र देवराम तुरकणे यांच्या शेतावर सकाळच्या वेळी गेल्या 4 वर्षांपासून नित्य नियमितपणे येऊन मोर नृत्य करत असल्याने कुटुंबातील सदस्य या मोराच्या प्रेमात पडले असून त्यांनी तयार केलेला सुंदर असा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत गेला आहे. या मोराबरोबर मैत्री झालेला 4 वर्षांचा आद्विक तुरकणे देखील सकाळीच उठून त्या मोराबरोबर खेळताना बघितल्यावर मनुष्यवस्तीत सकाळी दिसणारा हा 4-5 वर्षे वयाचा मोर चांगलाच राहता तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागात चर्चेत आला आहे. मोराला भारतात राष्ट्रीय पक्षी म्हणून सन्मान केला जातो. निळे ठिपके असलेले पंख, डोक्यावर तुरा, हिरवा निळा रंगाचा चमकदार पिसारा काढून नाचताना बघितल्यावर जो बघेल तो प्रेमात पडतो, म्हणून अनेक जण त्याला बघायला देखील येत असतात. या मोराला या कुटुंबातील लोकांचा चांगला लळा लागला असून 4 वर्षांच्या आद्विक या मुलाला भेटायला तो नियमितपणे 3 वर्षांपासून येत आहे. जवळच असलेली दाट झाडी व पाण्याचे असलेले तळे, हिरवागार ऊस व दाट वनराई, निसर्गरम्य वातावरण यामुळे सकाळी सकाळी येऊन तुरकणे यांच्या घरासमोर नाचायला लागतो व निष्पाप 4 वर्षाच्या आद्विक बरोबर काही नृत्य व पिसारा फुलवून नाचत काही वेळाने निघून जातो. मोराचे साधारण आयुष्य 25 ते 30 वर्षांचे असते. तो धान्य, फळे, किडे देखील खातो. हिंदू देवदेवतांच्या फोटोमध्ये देखील मोराचा फोटो दिसतो. त्यामुळे मोर या पक्षाला भारतात महत्त्व आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.